Sir, एक मोठा सभा होणार आहे महाविकास आघाडीचा आणि महायुतीचा, दोघं सोबत एकच एकच दिवस होत आहे, तुम्ही काय सांगाल?
आमची सभाचं नाव आहे परिवर्तन सभा रॅली आणि ह्या सभेमध्ये दिल्लीचे अरविंद केजरीवाल साहेब, आमचे नेते श्री उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि MUMBAI आणि महाराष्ट्राचे महाविकास आघाडीचे सगळे नेते आज एकाच मंचावर येत आहे. आणि तुम्ही बघा की जनतामध्ये पण खूप उत्साह आहे, लोक गाजत बाजत येत आहे. थोडा ऊन खूप होता, त्यामुळे थोडा उशीर कार्यक्रम सुरू होत आहे, पण खूप चांगला कार्यक्रम होईल. आणि जे आमचे वक्ते आजचे आहेत ते खूप लोकप्रिय वक्ते आहेत. तुम्हाला कळेल सभाच्या नंतर की लोकांमध्ये खूप उत्साह आहे. सगळ्यांना माहीत आहे की यावेळी तुतारी, मशाळ आणि हातचा पंजा या तिघं निशाणीवर मतदान करायचं आपल्याला. आणि हे एम एम आर रिजनच्या जे वीस मईचा नारा आहे, वीस मई भाजपा गई, ह्या नारा एकदम खूप लोकप्रिय झाला आहे. आणि चार जूनला MUMBAI आणि महाराष्ट्रामध्ये गुलाल उडेल आणि खूप उत्साहामध्ये महाविकास आघाडीची सीट वाढेल.
पंतप्रधान एवढं मोठं रोड शो करत आहे MUMBAIमध्ये आणि
हेच आमची जीत आहे, हेच आमची जीत आहे की पंतप्रधान साहेबांना पंतप्रधान साहेबांना दहा वेळी येत लागत आहे, तिथे येत आहे. आणि घाटकोपरला ज्या दुर्दैवी घटना घडली होती त्या घटनेमध्ये जे घायल होते, जे मृत झाले, त्यांना प्रधानमंत्री काय हालचाल घेतले नाही, हे पण एक दुर्दैवी घटना आहे. पण ठीक आहे, ते पंतप्रधान आहे, त्यांच्यावर आम्ही काही जास्त बोला बोलत नाही. पण आजची जे दादरची त्यांची सभा आहे ते फेल होणार आहेत, because त्यांच्याकडे वक्ते नाही, प्रवक्ते नाही, दुसरे लोकांना ते सोबत घेत आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की MUMBAI आणि एम एम आर रिजनमध्ये जे उत्तर भारतीय आणि हिंदी समाज राहत आहे त्यांना किती वेदना झाली होती त्यावेळी, जेव्हा मनसे त्यांना पिटत होते, मारत होते. त्या सगळ्या बघून लोक कंटाळले आहेत आणि लोकांना माहीत आहे की महाविकास आघाडीला मत द्यायचं आपल्याला. मशाल जलेल, हातचा पंजा आणि तुतारी वाजेल.